नमस्कार. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा हवामान अंदाज वर्तवलाय. त्यांच्या अंदाजानुसार राज्यात पुढील 10 दिवस तीव्र थंडीची लाट राहणार आहे. आतापर्यंत अनुभवली नाही अशी थंडी काही भागांमध्ये दिसेल. यामुळे शेतकऱ्यांनी या अंदाजानुसार आपले नियोजन करावे. पंजाबराव डख यांनी सांगितलंय की कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी 19 डिसेंबर पूर्वी पेरणी काढणी पूर्ण करावी. 29 डिसेंबर नंतर राज्यातील हवामान खराब होण्याची शक्यता आहे. लातूर, बीड, परभणी, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काढलेल्या कांद्याला व्यवस्थित झाकून ठेवण्याचा सल्लाही देण्यात आलाय. राज्यात 19 डिसेंबरपर्यंत उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि कोकण भागात थंडीच्या तीव्रतेची लाट राहणार आहे. दिवसाही गारवा जाणवेल आणि रात्री थंड वाऱ्याच्या झुळकांमुळे तापमानात मोठी घट होईल. दिवसा थंड वाऱ्याचा प्रभाव जाणवेल आणि रात्री गारठा अधिक तीव्र होईल. 13 आणि 14 डिसेंबरला तिरुपती तसेच तामिळनाडूमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 16 ते 18 डिसेंबर दरम्यान तामिळनाडू आणि केरळमध्ये पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चक्रीवादळ तीव्र झाल्यास त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या दक्षिण भागावर 20 ते 22 डिसेंबर दरम्यान जाणवू शकतो. राज्यात 19 डिसेंबरपर्यंत तीव्र थंडीची लाट राहणार असून 20 डिसेंबर नंतर हवामान खराब होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी आपली कामं वेळेवर पूर्ण करून घ्यावी आणि पुढील अंदाजासाठी लक्ष ठेवावं. पुढील अंदाज मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.